अरे म्हणा की गाणं.
बाबासाहेबांना पाहून माझं रक्त वळवळतंय.
आता काय म्हणते मला की गाणे लावा म्हणते मला की.
आता अजून युवराज
गाणे लावा ना.
झालं झालं, आता झालं.
अरे का त्या केकला कुठं टर्न करून टाका लागू रे, त्याला बोट लावू लावू.
अरे गपची बसारा नाही तर खाईन मी.
ए चला आता लाईव्ह आले सगळे, हाय करा.
आज माझा बर्थडे केक खायला.
कलाकार मोठा लहान नाहीये. आपल्या आपल्या जाग्यावर सगळ्यांनी कलाकार साजरी करावं, सगळ्यांनी आपली कला दाखवावं.
बघा ही कला, ही कला बघा म्हणा आमची. धनराज पाटोळे हाय. ही कशी आहे आमची कला बघा, तोंडात बॅटरी कशी चमकते चमचमा.
घाल तोंडात, तोंडात घाल. हात काढ, हात काढ तोंडावर.
राज हाय. बघा इकडे आईचं कसं आहे, द्राक्ष खाया चालू.
जेवणा बिवणा झाले का?
थांब, थांब.
बाप रे.
थांबा.
काढलंय तिच्या टीव्हीवर
चाललंय.
ते घेतले नावाची क्रीमच काढले ते घे.
तुला खायचं होतं, मग आम्ही आधीच ओळखील हिला खायचंय.
कुमार आपला बर्थडे.
हिला केक खायचा.
कुमार आपला बर्थडे.
जॉन कुठे गेली?
ए, तुझ्या माय बहिणीला फोन लावलाय.
तुझ्या
ए वाढदिवस आहे, गप्प बस, त्याला काय म्हणू नको, शब्दाने दुखू नको त्याला. गजा असं हातानं हाय कर एकदा, दोन्ही हातानं कर.
हाय. नाही नाही, तितकं नाही बाबा. हाय.
इकडे काय रे बाबा? इकडे
इकडे बघा
ही नाही मला इकडे.
आपला केक.
वाईन.
नानानं काय केलं, वरच्या फ्रीजर मध्ये बर्फ चांगला झाला होता, नाना खाली ठेवून सगळं पिघळून. ओ my God.
त्या दिवशी लिंबू नव्हतं म्हणून फुगाट होता.
ए अरे की कॅमेरा लाव किती.
रडायला लागलाय मग.
काय बोलशील बाई?
काय बोलावं काय नाही. या माझ्या नातवाचा बर्थडे आहे.
सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा दी एकदा लाईव्ह मध्ये. हो दिल्यात सकाळी, पण आता लाईव्ह मध्ये आहे.
नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, धन्यवाद.
GOL.
सगळ्याचा गुढीपाडवा आनंदानं झाला का आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
OL Gulu Gulu.
कसा झाला कसा नाही.
बघा हे नकोशी बघा कागद खाती का आता?
केकचा फोटो काढ.
नाही थांब इकडे दादा लाव. मोय मोय लियाकाचा बड्डे कुठे गेलं? मोठं कर बघ मोय डोळे वाचून.
बघू का चांगलं लागायला.
बाय डायरेक्ट लाईव्ह ला बघ की लाईव्ह ला.
बघू का खराब झाले का?
हाय जानू.
आता आता केक कापा.
ए, हे काय
काय काय काय काय करा की करा. हो हो केलं, हो हो खाल्ला मग हिनं.
कुठं आहेत पोरी?
ए, काका काका कशामुळे थांबला तुम्ही?
हा, कापा की.
हा ते ताट करा त्याला ववाळा तिकडं.
बॅटरी.
कुणी नेली बॅटरी? हे
हा.
इकडे कापू चला.
दिसले हो का सांगा भाई. हा
बाबा.
इकडे बोलाय लाईव्ह चालू आहे.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या लाडक्या सुनबाईच्या आज भावाचा वाढदिवस आहे. माझ्या दाजीचा आज वाढदिवस आहे. दाजीला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अरे बाबा.
ए, अकरा करायचं. हा? किती वाजायला लागलेत काय नाही कवा लेकराचा केक कापायचा बर्थडे आहे जणू त्याचा.
कापाव कापाव दामाने कापाव.
हा?
ए, इकडे घेऊन इकडे ववाळायला लागले तिकडं.
चला इकडे.
दादू पकड कॅमेरा लावा.
असं गाणं म्हणू नक पुन्हा पुन्हा म्हणा तुझ्या लेकाचा बर्थडे तुला दिली या.
जर काय
ए ए केकला कशाला उचलायलीस तू आता?
बघा कसं कार्यक्रम
आता लय भारी.
कार्यक्रम लय भारी चालू आहे कार्यक्रम.
कसा आहे?
कंटिन्यू.
कसलं राजवाटा केला.
मान हलवायची असते कुमार, कशी हलवायची असते?
नंदी बायला सारखी.
ते खायचं असल्यावर काहीतरी नाही
जा.
काय बी त्याला वाटायचं. काय करताय?
खायचंच आहे मग पोटात.
बाबा, आता बहीण आली.
मित्रांनो, तुम्ही कुठला चाकू घेऊ?
गजूची बहीण आली.
बघा.
आमचं मुटकं कापायचंय का विचारायचं त्यांना.
मंडळी हो, यो काही दुसऱ्या नंबरच्या मुलीचं ही नातरुंड आहे.
गाबरू आहे मुलीचं.
हा.
गाबरू गाबरू.
मुलीचं.
कोणत्याच बर्थडेला जाणार काही सांगता येत नाही.
नातरुंड आहे.
गेल्या वर्षी
त्या मुलीचं पोरग आहे म्हणा.
नातरुंड आहे का?
नातरुंड आहे.
माझा नातरुंड की ग?
तुमचा नातरुंड आहे.
तिला झालं पोरग, पण माझा नातरुंड आहे ना.
होय होय.
चार पुरी चार किती
हा, मोपा मोपा.
आहे का त्याला?
ए, हनुमंत कपूर माने.
चार बहिणी, पाचवा आहे बघा.
बाबा.
बघा आज मंडळी हो, आज नाव कसा घ्यायचं बघा आज माझ्या फटाकडीच. दंग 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 दंग. आज नातू नातू आता हे आहे बर्थडे.
बदे बदे.
तिकडे घ्या.
गजू हॅपी बर्थडे.
अरे
सगळं पुढं पुढं टाकायचं.
अगं राहू दे, दमका जरा दमका. आदू, काय झालं?
केक कापा कापायचा केक.
ओवाळायले की.
त्याला खडी साखर चालीच बसा कवर बी.
हॅपी.
त्याला लय चारू नका ते. त्याला बघा तोंडात घालायला.
आपण हॅपी बर्थडे टू you Gaju.
काप आता का, लय नको ओरडू हं.
हा गजू गजू.
हा.
बाईचा बर्थडे.
ए, जमाने जमाने जमाने.
हा कोका कोला. भरवा भरवा, चांगलं भरवा भरवा.
ए, नका लय भरवू.
भरवा भरवा.
उगाच आपलं करू नका.
भरवा.
बस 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 बस.
हा, त्याला बोला येऊ द्या.
हा, बस झालं की मग बोलवले.
मध्ये अडकायचं तिकडे म्हणून बापाचा जीव खाली वर पाहिजे.
हा, ए, डोळ्यात होईल त्याच्या. हा, मग.
नको शिका देऊ त्या फुलाकडे अडकला.
हा.
अरे काल सारखी लाईन गेली काय?
बारी बारी चालायचं असतंय.
जाणू. सारखं आता मंडळी हो, आता मी एक आता शानदार नाव घ्यायला लागलोय. आता माझ्या दुसऱ्या नंबरच्या मुलीचा मुलगा आहे.
हा, दुसरा बायकोचा. हा, खरं आहे.
दुसऱ्या नंबरच्या मुलीचा मुलगा हे म्हणजे माझं नातवंड आहे. आता त्याच्यासाठी एक ठुमकत नाव घेणार आहे बरं का. कांद्याला तिखट, कांद्याला तिखट, हिच्या मला घेतली घेतली इकट.
बरोबर आहे.
हिच्या मला घेतली इकट, कांदे लावले तिखट.
फुकट म्हणा की फुकट.
कांदे लावले तिखट आणि हिच्या मला घेतलं इकट. काय ह्याच्यात काय चुकलं का?
नाही नाही, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे.
मग खेटर काढून हा ना आमचे तोंड सपा.
आता आमचं चुकलंय तुम्हाला विचारून.
मंडळी हो, असं नाव कुणी घेतलं असलं तर 1000 रुपये बक्षीस देणार आहे मी. असं जर कुणी नाव घेतलं असलं तर.
हा, घे बरं, घे तू एकदा लाईन घे बरं.
कोणाला खायचं?
मला फुल काढायचं.
आदू, तिकडे की थोडं.
हळूहळू दमादमानी
बघून घ्या.
अरे.
हे वर गेला का?
अरे त्याला केक चारा कोणतं ए, ए, ए.
कशात तरी घेऊन.
हा बाई, ते प्यायला त्याला काय म्हणू नका, बसा.
थांबा थांबा, शब्दांत दुखवू नका त्याला.
काय माहितीये का, कॅडबरीच आहे. बघून घे.
करावं.
अगं राहू दे ग ती फुल.
माय, घे.
गरीबाला कोणी देत नाही, गरीबाला कोण देतच नाही.
अरे का चाकू पुढे गेला खाली.
अहो, तुमचं काय पुढचं काय बरं करा की.
हॅलो, इकडे ते काढून देतो तुला.
अरे भाईचा बर्थडे.
बहीण बाई कुठे? बहीण बाई.
चला, झालं, संपलं बड्डे आता. बाय मित्रांनो.
बहीण बाई कुठे आहे म्हणलं, बहीण बाई?
बाय मित्रांनो.
कर इथलं केलं मी लाईव्ह बंद केलं रे.